धुळे तालुक्यातील नेर येथे वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार हजेरी लावली होती. तसेच जोराचा पाऊस असल्यामुळे शेतकरी वर्गाला देखील मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. ऐनवेळेस कांदा पीक काढणीला आले असून अचानक आलेल्या पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तसेच गारपीट देखील झाली असून वाऱ्याचा मोठ्या प्रमाणात प्रभाव असल्यामुळे नेरसह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तसेच नेरसह परिसरातील खंडलाय, शिरधाणे, नवे भदाणे, जुने भदाणे, अकलाड, मोराणे, लोणखेडी या ठिकाणी मुसळधार पाऊस असल्यामुळे ठिकठिकाणी नुकसान झालेले आहे. तसेच धुळे जिल्ह्यात देखील पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. नेर येथे धुवाधार पावसाला सुरुवात झाली आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडत आहे. जोराचा पाऊस असल्यामुळे उकड्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. नेर येथे मंगळवारी झालेल्या जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह गारपीट झाली होती. तर दुसऱ्या दिवशी देखील सलग गेल्या तासाभरापासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू होती. जोरदार पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलं आहे. घरात गुडघेभर पाणी साचल्याने लोकांची धावपळ झाली असून पावसाचा जोर कायम असल्यानं अनेक ठिकाणी पाणी पाऊसमुळे देखील नुकसानकारक ठरत आहेत. MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.